नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवूया घरच्या साहित्यापासून चटपटीत नाश्ता. एकदम बाहेरले कुठलेही पदार्थ आणायचे नाहीत. कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा, पालक आणि शिमला मिरची हे सर्व बारीक चिरून घ्यायचे आहे. एक चमचा लसूण अद्रक पेस्ट, एक चमचा कसुरी मेथी, कश्मीरी लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आणि गरम मसाला, धने पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि चार चमचे बेसन घालायचे आहे. हे आपण घरच्या पदार्थापासून चटपटीत आणि आपल्याला ज्यावेळेस हवा आहे एकदम पूर्वतयारी न करता लगेच पटकन होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला पण अशी त्याची भन्नाट चव लागते. त्यासाठी अगोदर असेच मिक्स करून घ्यायची. पाण्याची गरज पडली तर थोडं पाणी घालायचे, नाहीतर अगोदर तसेच मिक्स करून घ्यायचे. थोडं पाणी घालून आता हे मिक्स करून घेतले आहे. आता हे कणिक आहे ज्याच्या आपण दररोज चपात्या करतो ते मी कणिक अगोदर मळून ठेवले होते. त्याच्यात आपण एक चपाती लाटून घेऊ. चपाती लाटायची झाली की त्यावर आपण हे सारण लावून घेऊ. सारण स सर्व बाजूला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे आणि याचा आपण रोल बनवून घ्यायचा आहे. हा रोल अगदी व्यवस्थित पटकन होतो, याला जास्त वेळ पण लागत नाही. आणि साईडच्या कड्या दाबून घ्यायचं. अगोदर मी कढईत गॅसवर पाणी ठेवले आहे आणि त्यात आपण हे बनवून घेतलेले रोल ठेवले आहे. आता याच्यावर आपण झाकून ठेवून एक दहा मिनिटासाठी आपण उकडून घ्यायचे आहे. याला थंड झाले की याचे काप करून घ्यायचे आहे. काप लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता आणि एकदम पटकन होणार, अगदी दहा मिनिटात बनणारा हा पदार्थ आहे. मुलासाठी डब्याला किंवा आपल्याला पण नाश्त्यासाठी हे पटकन बनतो, अगोदर पूर्वतयारी करावी लागत नाही. तुम्हाला जर माझे पदार्थ आवडत असतील तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, तुमचा एक सबस्क्राईब महत्त्वाचा आहे. गॅसवर आपण पॅन ठेवू आणि त्यात दोन चमचे तेल घालू आणि त्यात हे केलेले रोल फ्राय करून घ्यायचे आहे. याला जास्त तेल पण लागत नाही. तेल कमी करणाऱ्या खाणाऱ्यासाठी हा पदार्थ चांगला आहे आणि पटकन पण बनतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हा चवीला पण खूप छान लागतो. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. दोन्ही बाजूने कमी तेलात एकदम फ्राय करून घ्यायचे आहे. हा एकदम कुरकुरीत आणि चवीला छान होतो. आता दुसऱ्या बाजूने पण आपला पदार्थ चांगला फ्राय झालेला आहे, तो डिशमध्ये काढून घेऊ. तुम्ही असंच पण खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. एकदम कुरकुरीत, चटपटीत आणि पटकन दहा मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे.